ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची मापं कशी घ्यायची जुन्या ब्लाऊजवरून. तर खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन मैत्रिणी जॉईन झालेले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. ठीक आहे, तर बघा हा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजची मापं घ्यायच्या अगोदर आपल्याला ब्लाऊजला हुकं असतील तर हुकं लावून घ्यायचे आणि बटणं असतील तर बटणं लावून घ्यायचे. तर बघा ही आपली पूर्ण उंची आहे शोल्डरपासून खालपर्यंत. ही आहे आपली कटोरी, हा आहे आपला मोंडा, क्रॉसपट्टी आणि बाही. आता हे, हे बघा हा पुढचा गळा आहे, त्यानंतर हा मागचा गळा आहे. ठीक आहे, तर हा आपला आर्मोल राऊंड आहे आणि इथं आपल्याला मुंडा कसा काढायचा, मुंड्याचं माप कसं काढायचं ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर माहिती सांगणार आहे आणि ब्लाऊजची मापंसुद्धा मी घेऊन दाखवणार आहे. तर बोर्डवरती मी तुम्हाला तुम्ही बघू शकता उंची, छाती, कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, बाही उंची आणि बाही रुंदी म्हणजे दंडघेर अशी मापं लिहून घेतलेली आहेत, म्हणजे नावे. आता आपण एक एक माप घेऊन हे सर्व व्यवस्थित लिहून घेणार आहोत आणि ॲड कसं करायचं, किती ॲड करायचं ते सर्व मी व्यवस्थित सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. हां, तर बघा पूर्ण उंची आपल्याला घ्यायची आहे अगोदर. तर बघू शकता चौदा आहे. हे पहा मागच्या बाजूस आपल्याला शोल्डरपर्यंत टेप पकडायचा आहे असा आणि ओढून घेऊन कमरेच्या तिथे जिथपर्यंत आला टेप तिथपर्यंत आपल्याला टेप पकडायचा आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची चौदा आहे काय, आणि आपल्याला त्यामध्ये हिथं अर्धा इंच जातं शिलाईमध्ये आणि शोल्डरला अर्धा इंच जातं, म्हणून आपल्याला यामध्ये एक इंच ॲड करायचं असतं. म्हणजे आपल्याला पेपर कटिंगवरती पूर्ण उंची टाकायची आहे पंधरा इंच. ठीक आहे, त्यानंतर बघा छातीचं माप घेणार आहोत. या काखेपासून दुसऱ्या काखेपर्यंत हे पहा अशा पद्धतीने टेप पकडायचं आहे आपल्याला आणि असं ओढून घ्यायचं आहे. हं, हे पहा अशा पद्धतीने, हे बघा तुम्ही बघू शकता. तर हे वीस भरलेलं आहे माझं, पूर्ण मी ओढून घेतलेलं आहे आणि वीस भरत आहे. तर म्हणजे हे एका साईडचं वीस झालं, त्याच्यामध्ये आपल्याला बॅक साईडचं पण वीस टाकायचं आहे, म्हणजे किती झालं चाळीस. म्हणजे जी साईज आहे आपली छातीचं माप आहे ते चाळीस आहे. त्यानंतर बघा चाळीसचा चौथा काढायचा म्हणजे दहा आणि दहामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच ॲड करायचा. तर ते दीड इंच कुठे जातं ते सांगते मी तुम्हाला. हे पहा इथं आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन लागतं म्हणून हे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे दहामध्ये. ठीक आहे, तर आता ही पूर्ण आपली गडीची कितीची होणार, साडे अकराची होणार, बरोबर. त्यानंतर बघा कमरेचं माप कसं घ्यायचं ते तुम्हाला मी व्यवस्थित सांगते.
तर नवीन मैत्रिणी असतील तर मैत्रिणींनो खरंच खूप सोप्या पद्धतीने आपलं शिवणकाम आहे, तर नक्की व्हिडिओ बघत चला आणि शिकत चला त्यामधून. तर बघा कमरेला पण आपल्याला त्याच पद्धतीने टेप पकडायचा आहे आणि आता पुढच्या बाजूचं हे सतरा भरलं आणि त्यामध्ये मागच्या बाजूस टाकलं तर किती होतं, सतरा सतरा चौतीस, म्हणजे कंबर जी आहे आपली ती चौतीस आहे, त्यामध्ये कमरेचा चौथा साडेआठ, त्यानंतर हे पाठीचे टक्स एक इंच घ्यायचं आहे आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे आता ही किती झालं कमरेचं माप अकरा इंच, म्हणजे अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे दोन्हीमध्ये. जर तुम्ही साडे अकराची घडी घेतली तरी काही हरकत नाही, ठीक आहे. त्यानंतर बघूया आपण पुढचा गळा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा ब्लाऊज ठेवायचा आहे आणि पुढचा गळा माप काढायचा आहे. तर हे पहा शोल्डरवरती आपल्याला हा टेप पकडायचा आहे, हे बघा असा, आणि इथं साडेसहा आहे, हे पहा हे साडेसहा आहे बरोबर असं लाईनीने हे साडेसहा आहे, सात घेतलं तर खूप मोठा होईल, साडेसहा पुढचा गळा आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं असतं कारण शोल्डरच्या तिथं आपला अर्धा इंच जातं त्यामुळे. तर ते मी तुम्हाला पेपर कटिंगवरती सांगेल, ठीक आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला काढायचा आहे मागचा गळा. तर हे पहा मागचा गळा पण आपल्याला त्याच पद्धतीने काढायचा आहे, फक्त पुढचा गळा आणि मागचा गळा आपण ज्यावेळेस काढू त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यावं लागतं. पेपर कटिंग करताना नक्की सांगेल, या पुढचाच व्हिडिओ आपला असेल तो. तर बघू शकता आता मागचा गळा आहे आपला नऊ इंच, मी इथं नऊ इंचच मी तुम्हाला लिहून दाखवते आणि ज्यावेळेस पेपर कटिंग करू त्यावेळेस अर्धा इंच आपण ॲड करू, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर मोजायचे, तर शोल्डरसाठी हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज अंथरायचे आणि इथून इथपर्यंत टेप पकडायचा आहे. आता शोल्डर आहे दहा, काय दोन्ही साईजचं दहा, मग दहाच्या निम्मे घ्यायचं असतं आपल्याला पेपर कटिंग करताना, म्हणजे दहाच्या निम्मे किती झालं पाच, बरोबर. आणि शिलाईसाठी आपल्याला अर्धा इंच लागतं, म्हणजे आपल्याला पूर्ण शोल्डर किती घ्यायचं आहे साडेपाच इंच पेपर कटिंगवरती, ठीक आहे. त्यानंतर बघा मोंढा काढायचा आपल्याला, मोंढ्याचं माप कसं काढायचं ते मला खूप कमेंट्स होत्या, खूप मैत्रिणी विचारत होत्या. तर बघा टेप जो आहे तो आपल्याला शोल्डरपर्यंत असा पकडायचा आहे, हे पहा असा, आणि असं उभं पकडायचं आहे आणि जी काखेची शिलाई फिटिंगची शिलाई आलेली आहे तिथपर्यंत असा टेप पकडायचा. तर किती आहे हे साडेसहा इंच, ठीक आहे. तर चाळीस साईजला साडेसहा मोंढा येत असतो आणि जो आर्मोल राऊंड आहे ते आपण ज्यावेळेस मुंड्याचा आकार देतो त्यावेळेस तिथं ते आर्मोल राऊंड येत असतो, ठीक आहे. तर मोंढा काढला आपण साडेसहा, अशा पद्धतीने मोंढ्याचं माप काढायचं, ठीक आहे. त्यानंतर आता आपण काढूया गळा रुंदी. तर गळा रुंदी बघा ज्यावेळेस आपण शोल्डर काढतो त्यावेळेस पट्टी तुमची मोजायची, जेवढी असेल तेवढी त्यामध्ये अर्धा इंच ठेवायचं. आणि गळा रुंदी हे पहा, हे जे दोन्ही मधलं अंतर आहे रिकामं ती आपली आहे गळा रुंदी. आता हे किती आहे पाच इंच, म्हणजे दोन्ही साईडला अडीच अडीच इंच, बरोबर ना. तर एका साईडला आपलं किती जाणार आहे अडीच इंच. ओके, म्हणजे आपल्याला गळा रुंदीचं माप काढायचं आहे अडीच इंच. लक्षात आलं. त्यानंतर बाही उंची, आता बाही उंची कुठून कशी घ्यायची बघा. तर टेप आपल्याला काय करायचा, इथून इथं असा पकडायचा आहे, हे पहा असा इथंपर्यंत, तर किती आहे साडेसात इंच. आणि बाही उंची जर तुमचा साधा ब्लाऊज असेल तर तुम्हाला दोन इंच ॲड करायचं आहे, बिना अस्तरचा असेल. जर अस्तरचा असेल तर एक इंच यामध्ये ॲड करायचं आहे. तर माझा हा जो ब्लाऊज आहे तो बिना अस्तरचा साधा आहे आणि मी जी बाही काढणार आहे ती काढणार आहे पन्यावरती, त्यामुळे मी इथं दीडच इंच ॲड करणार आहे. आता हे टोटल किती झालं नऊ इंच. ठीक आहे. त्यानंतर बाही रुंदी म्हणजे दंडघेर, तर बघा दंडघेर म्हणजे बाही रुंदी आपल्याला कशी मोजायची आहे, तर पहा जिथे आपली हाताची ओपन बाजू असते तिथं आपल्याला बाही रुंदी म्हणजे दंडघेराचं माप घ्यायचं असतं. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला बाही रुंदीचं माप काढायचं आहे. तर किती आहे साडेसहा, तुमचं जेवढं असेल तेवढं घ्या. तर साडेसहा आहे, तर बाही रुंदी साडेसहा आहे आणि यामध्ये आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर मी तुम्हाला ते पेपर कटिंगवरती नक्की सांगेल. तर ब्लाऊजची मापं मी घेतलेली आहेत, तुम्ही पण अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची मापे घ्यायची आहेत. तर मैत्रिणींनो लवकरच पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ लवकरात लवकर सोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि जर कोणाला रेडीमेड पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. खूप खूप सोप्या पद्धतीने आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न मिळणार आहेत. ठीक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.